योगिन गुर्जर एम एच तेरा न्यूजसाठी आज आपण भारती चौकामध्ये उभे आहोत. साखरपेठ आणि बुधवार बाजार याच्या कोपऱ्यावरती भारती चौक आहे, तिथे आज आपण उभे आहोत. गेल्या वर्षभरापासून इथे आपणास दाखवतो, हे ड्रेनेजचं झाकण तुटलेलं आहे. हे बदलण्यासाठी अनेकदा आपण प्रयत्न केलेले आहेत. एम एच तेरा न्यूजनी हा विषय अनेकदा उचलून धरला, पण वर्षभर याच्यामध्ये बदललेला नाही. पण चारच दिवसापूर्वी हे झाकण बदललेलं आहे आणि काल हे झाकण पुन्हा एकदा तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. तर हे झाकण ज्या रिंगमध्ये रेस्ट होतं तिथे खाली एक कॉलर असते, इथे ही कॉलर तुटून खाली पडलेली आहे. इतक्या निकृष्ट दर्जाचं झाकण महानगरपालिकेला कोण पुरवतं हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय हे दिसून येतं.
बसून तीन दिवस झाले फक्त.
या
बोला.
तुम्ही बोला, तुमचं नाव सांगा.
हा, माझं नाव रफिक नागेदार.
हां
हे बिल्ला ट्रेडर्सचा मालक आहे मी.
हां बोला.
आता तीन दिवस झाले ते बसून, आज चौथा दिवस ते तुटलं ते.
हां, आता लवकरच
आणि नेहमी इथं पाणी पण उभारत आहे.
लवकरच ईद येते आहे आणि या भागामध्ये मुस्लिम बांधवांची संख्या मोठी आहे. इथे गर्दी होण्याची शक्यता सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीमध्ये हे तुटलेलं झाकण लवकरात लवकर दुरुस्त करावं अशी मागणी नागरिकांमध्ये.